डोंगराळ एरिया. मग मेन म्हणजे तुमच्या इथं वर्धा नदी आहे आणि त्याच्यामुळे त्या वर्धा नदीचं वरदान आहे तुम्हाला, म्हणून तुमचा एरिया सुखी आहे पाण्याच्या बाबतीत बोलतो, नाही का? मी काटोल एरियामधून येतो. आमच्या गावाची एवढी भयानक परिस्थिती आहे पाण्याची का ह्या गावाला पाणीच नाही मिळत. 8 दिवस तर पाणी मिळतच नाही. आमच्या दोन ड्राय झोनमध्ये गावा तालुक्या नरखेड आणि काटोल, नागपूर डिस्ट्रिक्टमधून. तर सामाजिक तात्पर्य एवढं की आपल्याला पाणी आहे म्हणून त्याचं महत्त्व नाही आहे, नाही का? जेव्हा कधी आपल्याला कोणती वस्तू राहते तेव्हा राहत नाही. ज्याच्या शेतीमध्ये विहीर आहे आणि पाणी आहे तो पट पाणी बोलते, आणि ज्याच्याजवळ नाही आहे तो याच्या त्याच्या मागं फिरते का मला थोडंसं पाणी मिळालं पाहिजे तर जेणेकरून त्याचं म्हणजे तसंच आहे. मग हे काय आहे, पाण्याचं जर तुम्ही नियोजन योग्य पद्धत नाही केलं तर मग या गोष्टी तुम्हाला.